मित्रांनो, तुम्ही जर ऑनलाईन रेशन कार्डसाठी अप्लाय केला असेल किंवा तुमचं ration card online आहे किंवा नाही हे तुम्हाला जर माहीत नसेल तर तुम्ही ऑनलाईन चेक करू शकता. आता हे कसं चेक करायचं हे तुम्ही स्टेप बाय स्टेप या व्हिडिओमध्ये पाहू शकता. सर्वात पहिल्यांदा तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला मेरा राशन असं सर्च करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला मेरा राशन ॲप दिसेल. हे ॲप तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं आहे. आता तुम्हाला ॲप ओपन करायचं आहे. ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी लँग्वेज सिलेक्ट करायला सांगितले जाईल. या ठिकाणी वरती तीन डॉट आहेत, त्यावरती टच करायचं आहे आणि मराठी लँग्वेज सिलेक्ट करायचं आहे. यानंतर तुमचं ration card online आहे किंवा नाही हे चेक करण्यासाठी तुम्हाला लाभ माहिती यावरती टच करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला पर्याय निवडा, यामध्ये तुम्हाला दोन ऑप्शन मिळतील, एक ration card क्रमांक आणि दुसरा आधार कार्ड क्रमांक. यापैकी जो नंबर तुमच्याकडे असेल तो नंबर तुम्ही या ठिकाणी खाली टाकायचा आहे आणि सबमिट बटनावरती टच करायचा आहे. माझ्याकडे आधार कार्ड क्रमांक आहे, त्यामुळे मी आधार कार्ड क्रमांक टाकून सबमिट करतो. आता थोड्याच वेळात तुमच्यासमोर रेशन कार्डची संपूर्ण माहिती तुम्हाला स्क्रीनवरती पाहायला मिळेल. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्या रेशन कार्डची संपूर्ण माहिती आपल्याला पाहायला मिळते. यामध्ये आपलं राज्य, जिल्हा, योजना आणि रेशन कार्डचा क्रमांक, रास्त भाव दुकान, वाटपाचा महिना तसेच वाटपाचं वर्ष ही सर्व माहिती आप तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. याचा अर्थ असा आहे की तुमचं ration card हे ऑनलाईन आहे. जर तुम्हाला या ठिकाणी कोणतीच माहिती पाहायला मिळत नसेल तर तुमचं ration card हे अजूनही ऑनलाईन झालेलं नाही आहे. जर तुम्हाला ration card online करायचं असेल तर त्याचा फॉर्म तुम्ही तुमच्या तहसील कार्यालयात भरायचा आहे. त्यानंतर तुमचं ration card online होऊन जाईल. तसेच या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्याला चालू महिन्याचा किती रेशन मिळतं हे सुद्धा खाली पाहायला मिळते. यामध्ये गहू, तांदूळ आपल्याला किती मिळते याची क्वांटिटीसुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण आपलं ration card online आहे किंवा नाही हे चेक करू शकतो. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.